आईला टाटा कर विहा,
बाय बाय कर, बाय बाय कर.
बा ये बाय टाटा कर.
आईला टाटा कर.
वट काय काढते?
बा
काहीच नाही बोलत आहे.
दादीला पा दे.
हा,
बाय लागलं.
अरे बापरे, सोड सोड, आई मुंबईला जाते. चला मंडळी, रिक्षा आली आहे. चला आपण पण बाईक करून जाऊया, कारण मग यायला आपल्याला सोपं पडेल. बाबा रिक्षात बसलेत
नको सोन्या.
आता. बघा ही सोडतच नाही.
मग येता. हा अगं
ये ये मम्मीकडे.
जा जा जा, मम्मी पण येते, मम्मी पण येते.
अरे बापरे, सोडत नाही, सोडत नाही, अरे सोडत नाही. अरे बापरे, जा हिला घेऊन जा मुंबईला.
अगं बाई.
बाय माझं पोर आंघोळी केला की यायचं धावत.
चल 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 चल, घे घे, चला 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 चला.
चल ये ये ये, चल मम्मी पण येते.
जा, मी बॅग ठेवता. हा
बाय बाय कर.
हा, टाटा कर, टाटा.
चप्पल, हा चप्पल घालते
चप्पल घालते, चप्पल बघ चप्पल.
तिने रिक्षा बघितली, तिला रिक्षात बसायचंय.
तुला.
जाय जा जा, मी येतो, चल पाठवून.
जा लवकर जा. ये.
बाय.
टाटा कर, टाटा कर. चला आई बाबांना बसमध्ये बसून आता आपण घरी जाऊया. चला मंडळी, सकाळी आईबाबांना आपण सोडून मुंबईला सोडलं ST मध्ये बसून आणि घरी आलो. आणि दिवसभर आपण थोडंफार घरी थांबलो, कुठे गेलो नव्हतो. आता थोडंसं 3:30 वाजलेत. तर सोनाली म्हणाली आपली मोठी हत्या आहे आमची, तिला बघून येऊया. ती थोडीशी आता वयस्कर झाली आहे, तिचं वय झालं आहे. सोनाली म्हणाली विहाला घेऊन जाऊया, बरेच दिवस तिला दाखवायला आपण घेऊन गेलो नव्हतो.
हो,
आपण चालत चालत जातोय. आणि विहा बघा कशी तयार होऊन दुडू दुडू धावायला लागले. विहा
तिला सवय आहे ना रस्त्याची, आता ती धावत सुटते.
बरोबर चालायला लागले ते आता, सगळीकडे बघत बघत जाते. चला पहिला खाऊ घेऊया सोनाली.
चल हे बघ, काय खाऊ घरात जा गेल्यावर खाऊ.
चला खाऊ घेतलाय, चला चला चला. घेतला घेतला. तिकडे नाही, तिकडे नाही, आपल्याला इकडे जायचंय.
तिने काल पोपट बघितलाय घरी.
अच्छा, पाळी पोपट आहे ना त्याच्यामुळे. ए चल चल चल, दुकानात आल्यावरती सगळे खाऊ दिसतात तिला इकडे.
चल
चला
चल चल.
चला, आज पाऊस तसा नाही आहे ना. मस्त गावाकडचं श्रावण महिन्यातलं वातावरण, ऊन पावसाचा खेळ सुरू असतो. पाऊस थोडा कमीच होतो श्रावणात, पण बघा हा यावर्षी कमीच आहे थोडासा.
यावर्षी खूप कमी, यावर्षी खूप कमी.
सुरुवातीला लवकर आला ना पाऊस, लवकर लागून गेलाय. गणपतीत असेल नसेल माहित नाही. शेती भाती बघा कशी खुल्ली आहे मस्तपैकी.
एका सायकल चल गाडी
हा इकडे एका साईडने चल. आज वियाला पूर्ण चालवत नेणार आहे सोनाली.
या या
सोनाली, इकडे एक छोटीशी विहीर होती, त्याला आम्ही गंगा म्हणायचो.
हो.
म्हणजे अशीच बाव खोदलेली होती, विहीर होती. इकडून आहे ना आता पावसाळ्यात भरपूर पाणी लागलं ना की पूर्ण रस्त्यावर येतं आणि नॅचरल म्हणजे झरे असतात ना डोंगरातून उतरल्यावर. आम्ही इकडे पोहायला बिहायला यायचो आणि उन्हाळ्यात ही आटायची. मग काय करायचं माहिती, टँकरने पाणी यायचं, एक टँकर यायचं उन्हाळ्यात मे महिन्यात. तर तेव्हा मग आम्ही उड्या मारायचो पोरं पोरं. आणि एक दिवस आहे ना आम्ही सगळे उड्या मारायला आलो, आमची सगळी भावंड, आणि आमची म्हातारी आई एवढी भडाकली, काठी घेऊन इथून आम्हाला जोडत जोडत घेऊन गेली होती. अशा सगळ्या लहानपणीच्या आठवणी आहेत. आता आत्याकडे चालत चालत आम्ही चाललो आहे. ही बघा दुडू दुडू धावते कशी, मजा वाटते.
तिला मजा वाटते.
गावाकडे सध्या होय बघा असं वातावरण आहे चकास.
फुलाची फुलं पण.
कसलं चिरड्या ना, चिरड्याची फुलं बघा, चिरडा चिरडा सगळे आयुर्वेदिक वनस्पती आता आहे ना या दरम्यान सगळीकडेच आपल्याला उगवलेल्या पाहायला मिळतात.
हा.
विहा मस्तपैकी छान अशी चालत होती आणि सोनालीला दया आली तिची.
मग किती चालली ती, किती चालली?
हा अरे पण चालू दे ना मुलांना, असं मोकळ्या वातावरणात थोडंसं सोडायचं असतं.
होय बाय, चालशील?
हा
हा
सोनालीला जरा म्हणतात ना लगेचच नको माझ्या बायचे पाय दुखतील असं तसं, असं नाही. मुलांना वाढलं पाहिजे असं निसर्गात खुल्या वातावरणात अशी मुलं धावली पाहिजेत, पडली पण पाहिजेत, पडून उठली पण पाहिजेत.
थोडा वेळ मग चालेल पुढे. चालशील ना बाय?
चालेल आता, चालेल. कसली चालते आता, नाही चालणार आहे ना आता, नाही चालणार ही चिमणी.
चालशील ना? चालणार ना तू? ए
चला <laughs> विहा. पण बघा इकडे गाड्यांची रहदारी कमी असते. इकडे आल्याच्या नंतर एक पक्ष्यांचे आवाज, वेगळाच एक शांतता, म्हणजे कुठलं प्रदूषण नाही जास्त फार असं, मस्तपणे मोकळेपणाने श्वास घेता येतो. चला, उन्हाळ्यात आपण ह्या करवंदाच्या झाडीतून आपण करवंद काढून नेतो. खूप गोड करवंद असतात इथे, म्हणजे सगळीकडेच गोड असतात, पण ही थोडीशी म्हणतात ना कोंबडा की कोंबडी असते तसं आहे. लाल, एकदम लाल कलरची करवंद असतात, लाल रंगाची. हे बघा चिमण्या बघ, थांबता सोनाली, चिमण्या बघ आल्यात. हा बघा बारीक बारीक चिमण्या आहेत. बेडा बेडा आहे बेडा. पूर्वी आहे ना असं पूर्ण लाकडाचं काहीतरी एक रस्त्याला टाकून ठेवायचे, म्हणजे गुरं वगैरे न येण्यासाठी. माणसं तर ओलांडून जायची, पण गुरं वगैरे न ओलांडावीत म्हणून ते बेडं टाकलेलं असायचं. चला सोनाली.
इकडे पण येतोय ना चौशाचा वास.
हा हो, इथे पण तवशाचा वास येतोय. कुठेतरी वेल पुढे वाढला असेल आणि तवसी लागली असतील. विहा चालायचंय तुला?
चाल बाय.
चाल चल वाट.
चल बिंदास, चल बिंदास, काय नाही, चल.
चल हा चल.
सोनाली दमली आता. पक्ष्यांचे आवाज बघ किती सुंदर येत आहेत. रिया टी टू टी टू करतोय आता.
घ्या जरा तिला उचलून पुढे गवत.
हा उचलून घेतो, कारण पुढे रान आहे ना, गर्द थोडीशी झाडी आहे.
हो गवत आहे.
आणि आता आपण काही दिवसांपूर्वी आमच्या इकडे ना बिबट्या पण पकडलेला, त्याच्यामुळे आपण थोडं सावधतेनेच जाऊया.
डॅडी उचलून घ्या.
काठी पण नाही आणली. आता विहाला मी उचलून घेतलंय है ना, थोडंसं झाडी गर्द झाडी आहे, त्याच्यामुळे म्हटलं उचलून घेऊया. आणि वाट पण थोडीशी गावाकडचा शब्द वापरतोय, बुळबुटीत आहे, बुळबुटीत.
सावकाश.
हा चला विहा, कुठे आलो आपण? कुठे आलो?
बाबीकडे.
आत्याजीकडे, आत्याजीकडे आलो. ओ काय ना काय चालूच असतं तिचं. चला थोडंसं पुढे आलोय. थांब सोनाली, कोळ्याचं जाळं लागलं मला. कधी कधी दिसत नाही येता जाता ना कोळ्याची जाळी. चला आपण आपल्या आत्याच्या घरी पोचलो. इथे आहे ना आमच्या आत्याची, आत्या जिथे राहते तिथे 3 घर आहेत फक्त, आणि आजूबाजूला पूर्ण जंगल, बिबट्यांचा पूर्ण सहवास असतो. दिवस रात्री कधी ना कधी बिबट्या दिसतो, रानडुक्कर दिसतात, जंगलातले इतर काही प्राणी पण असतात ते आजूबाजूला इकडे दिसतात. सो गर्द झाडी आहे आजूबाजूला बघा. हे आता त्यांची जागा आहे, झाडं माडं वगैरे लावली आहेत, झाडमाड आहे इथे. चला चला रिया, तुला हम्मा बघायची? हम्मा हम्मा बघायची? ही बघ. चला चला, फायनली आपण आपल्या आत्याच्या घरी पोचलो. चल बिया. हे बघ पेरूचं झाड, पेरू असायचे याला भरपूर. फांदी तुटली आपण.
पेरू बघा किती आहे.
हो तेरं भरपूर आहे.
ते बघ काय आलं.
अरे पोवती किती एकदम घातलीस का काय सगळी?
पाय लागले रे, पाय लागले, पाय लागला.
हा बाबू बघतोय, नो नो करते विया ती. काय आहे बाबू, काय म्हणतो? असं करतो. हॅलो म्हण, हाय कर त्याला, हाय. चला मंडळी, आमच्या आत्याच्या घरी पोचलोय, आतमध्ये जाऊया. वहिनी लाईट गेली की काय? होय वाटतं. चला
या. अरे बिया.
आका
अरे बाबा.
मंडळी, आकाकडे आलोय, आमच्या आत्याकडे आलोय. आणि बघा मस्तपैकी आज ना त्यांनी मस्तपैकी चहा आणि आपल्या गावाकडचे वडे तयार होतात ते दिलेत. हे कॉम्बिनेशन कोणी कोणी खाल्लंय ना त्याने कमेंट करून सांगा. चला आपण हा वडा खाऊया एक मस्तपैकी. मस्त नरम आहेत हा वहिनी, बघा कसे नरम आहेत मस्तपैकी. चहामध्ये डुबून खायची मजा वेगळीच असते. घावणे तर खाल्ले असाल, पण हे वडे तर फार फार छान लागतात. दुसऱ्या दिवशी ठेवलेत तर अजून त्याची चव वाढते, का कोणास ठाऊक. पण हे असे वडे खायला कोकणात आलात तर विसरू नका. हे आमच्या इकडे संगमेश्वर स्टाईल किंवा आमच्या रत्नागिरी स्टाईल बोकाचे वडे आहेत. चला या मंडळी, चहा आणि वडा खाऊया. चल घेतली दादाने घेतली ती बघ. मंडळी आत्याकडे आलोय. सोनाली आतमध्ये बसले आत्याजवळ बोलत. पण हिचे पराक्रम बघा, इकडे सगळं असं मोकळं वातावरण आहे आणि इथे सायकल चालवत होते. इथे बघ. ही सायकल चालवली विहाने, आता परत जाते बघा चालवायला. तिला आवडलं इकडे मस्त मोठं अंगण आहे. विहा काय काय हवंय? आता बघा मला सायकलवरती बसवायला सांगते. हे आपली नाही आहे, दादाची आहे. अच्छा बसू तुला, थांबा. बसलीस? चल. हा थोडस ढकलावं लागतं. पुढे बघ, पुढे बघ, पुढे बघ. हा गुड. बाय कुक्का कुक्कू आली. बाबा दादा काय म्हणाली?
काय
कुक्कू आला बघ, कुक्कू कुक्कू आला, कुक्कू.
पाणी का पाणी
फुल मारामारी.
काय गाय सुटे 5 वाजले शेण
गुरं सोडायला झाली बबन दादा.
5 वाजले असे शेण काढायचे निघून त्या.
हा शेण काढून नंतर आता गुरं सोडायची वेळ झाली. गुरांना फिरून आणावं लागतं, एकदा चरून आणावं लागतं. विहा इकडे. हम्मा हम्मा बघ, हम्मा तुला हाक मारते. हम्मा हाक मारते. खुर्ची आणि ती सायकल आणि ही गाडी. <laughs> मजा केली आहे बियाणे आज. चला आम्ही आता निघालोय आमच्या घरी. आमच्या वहिनी आहेत, आमचे दादा आहेत. तर वहिनीची वहिनी साहेब आले होते ना, आणि हे दादा ना मोठे तुमचे. चला टाटा, दादाला टाटा करा,
बाय कर, बाय कर बाबूला, बाय.
दादाला टाटा करा. हा त्या बघ हम्मा निघाल्या चरूला. चला. अरे वा, वासरू पण आहे. हम्म्या करतोय, हम्म्या कसं करत? बाय बाय टाटा करतय.
हा.
चला मंडळी, गुरं सोडायची वेळ झाली आहे, बरोबर 4:45 वाजले. आमचा बबन दादा आहे ना, गुरं चरवायला घेऊन जातोय.
काय हॅलो होतच माणूस मी तर गाडी आणली सगळं.
नाही हो.
नाही गाडी नाही, चालत आलोय बबन दादा, चल
सकाळ सकाळ
हा.
चला.
माणूस फिरतात बांधतो सांगू.
चाला खरा कुठे? हा हा.
होय होय. तर मंडळी मस्तपैकी आत्याच्या घरी गेलोय. सकाळी आईबाबांना सोडून मग दुपारी कुठे जाता नाही आलं. मग सोनाली म्हणाली पाऊस नाही, आत्यांच्या घरी जाऊन येऊया. हे तर खरं तर इथे तीनच घरं आहेत जे जंगलामध्ये आहेत. मी ऑलरेडी कधी आत्याकडे आलो तर नक्कीच व्हिडिओ बनवतो. इकडे आल्याच्या नंतर असं वाटतं मस्तपैकी एकदम रानावानात आलोय. आणि वियाला पण घेऊन आलोय आज, थोडंसं चालवलं आणि थोडंसं उचलून घेतलंय. आता सोनाली दमेल तेव्हा मी उचलून घेणार आहे. भरपूर खेळली ते नाही सोनाली, बाहेर मस्तपैकी तिने मस्ती केली त्या आमच्या गणेश म्हणून आहे त्याच्या मुलासोबत.
होय.
चला आता आपण परत एकदा घरच्या दिशेने. पाऊस वातावरण करतोय सोनाली.
हम्म.
खरं तर बरं वाटतं ना असं कोणाकडे, म्हणजे आपल्या नातेवाईकांकडे वगैरे बऱ्याच दिवसांनी म्हणजे गेलो, गाठभेट घेतली, सगळेच येतात.
होय.
अरे बापरे, ह्या अम्मा कोणाच्या समोर बघ.
कुठे?
होय होय,
मारणार नाही ना?
अम्मा मारणार नाही ना, मारणार नाही ना. चला टाटा. अम्मा अम्मा विया बघ कशी बघते अम्माला. विया अम्मा बाई बघ.
बघितलं.
विया आता कंटाळली आहे, झोपायला आली वाटतं असं. चला, तिला मजा वाटली आहे, ती बघा कशी धावते. सावकाश पडशील पुढे. सोनाली पकड तिला, बघते वाट बघते कोण येते काय.
धावते.
ए सावकाश ग,
बाय पडशील.
पडशील, खडी आहे लेकरू. तर मंडळी आत्याकडून येऊन नंतर मग संध्याकाळी थोडंसं मस्तपैकी जेवण वगैरे झालं आहे आणि वाजलेत बरोबर 9:30 9:45. विहा आता झोपायच्या तयारीत आहे, थोडी मस्ती सुरू आहे तिची, पण ते नक्कीच आजीला थोडी आज मिस करते. आई आमची मुंबईला गेली की मग विहाला थोडंसं नक्कीच एकटं एकटं वाटतं. आमच्याबरोबर तर असते, खेळली मस्तपैकी. आज आम्ही आत्याकडे पण जाऊन आल्याच्यानंतर तिकडे देखील खेळली, पण घरी आल्याच्यानंतर परत आमच्या आईला शोधायला लागली, म्हणजे तिच्या आजीला शोधायला लागली. सो तिचं आणि आमच्या आईचं चांगलं कनेक्शन आहे, त्याच्यामुळे ती थोडीफार मिस करते. असो, आजचा गावाकडचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? आमचा फॅमिली ब्लॉग होता, काही कोकणातलं असं काही म्हणतो ना दरवेळी आपण दाखवतो तसं नाही दाखवलं, साध्या साध्या गोष्टी दाखवल्या. I hope तुम्हाला या साध्या गोष्टी कोकणातल्या आवडल्या असतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि नवीन कोणी आला असेल तर पटकन सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये. आता गणेश उत्सवाची व्हिडिओ आपली सुरू होतील. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओ होत आहे. गणपती बाप्पा मोरया, कोकण आपलं जसा.